सर, अजितदादांची भेट घ्यायला तुम्ही गेलेले होतात, काय नेमकं झालं भेटीमध्ये, भेट झाली का आणि अजितदादांनी काय म्हटलं, तुमच्या मागण्या त्यांना मान्य आहेत का?
मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं सकाळीच आपण बघितलं असेल का अजित दादा यांच्या देवगिरी बंगल्याकडे आम्ही निघालो होतो. त्या ठिकाणी पोलीस बांधवांनी आम्हाला अडवून म्हणजे एक प्रकारे आमचं आंदोलन त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला होता. पण नंतर त्यांनी अजितदादांसोबत आमची या ठिकाणी भेट घडवून दिलेली आहे. आज अजितदादांना भेटल्यानंतर आता सविस्तरपैकी आम्ही त्यांच्या संग चर्चा केली की आज या महाराष्ट्रातला मराठा समाज मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून मागणी करताय. आपल्या पक्षाची भूमिका दादा या ठिकाणी स्पष्ट करा असं आता दादांसंग चर्चा करत असताना त्यांना निवेदन पण दिलं आणि त्यांना त्या ठिकाणी आम्ही सांगितलं पण. दुसरा विषय आम्ही त्यांना काढला की आपल्याच पक्षातले छगन भुजबळ साहेब आज मराठा आणि ओबीसी वाद या ठिकाणी लावत आहे. दादा, भुजबळ साहेबांना तुम्ही यावेळेस ताकीद द्या का विनाकारण दोन समाजामध्ये वाद लावण्याचं काम हे भुजबळ साहेबांसारखे लोक तुमच्या पक्षामध्ये ठेवू नका, कारण मराठा समाज तुमच्यावर नाराज होत आहे.
त्यांचं काय म्हणणं होतं, त्यांच्या त्यांना मागण्या मान्य होत्या.
त्याच विषयावर बोलतोय. आता आम्ही दादांना या ठिकाणी निवेदन दिलंय, दादांना सांगितलंय का मराठा समाजाला आमच्या हक्काचं आरक्षण लागतं, ते पण ओबीसी मधलं लागतंय. दादांनी ज्या पद्धतीनं काल उद्धव साहेबांनी सांगितलं माझी काय भूमिका आहे ती काय स्पष्ट करायची, ती मी या ठिकाणी पत्रकार बांधवांसमोर आमची पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करतो. काल उद्धव साहेबांनी त्यांच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांनी ती भूमिका बघितलेली आहे. आणि आज मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो का मराठा क्रांती ठोक मोर्चा हे आंदोलन सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुखांच्या विरोधात तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे ती जाहीर करावं म्हणून हे ठोक मोर्चाने आंदोलन जाहीर केलेलं आहे. आज आम्ही अजितदादांची भेट घेतली. मंगळवारी आमचं आंदोलन या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण आम्ही जाब विचारण्यासाठी जाणार आहोत मंगळवारी. आणि मंगळवारीच sharad pawar साहेब यांना पण या ठिकाणी जाब विचारण्यासाठी जाणार आहोत. आणि तुम्हाला मी सांगितलं त्याचा शेवट या राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांच्याकडे आम्ही बुधवारी जाणार आहोत.
परंतु तुमचं आंदोलन पुरस्कृत आहे असं देखील विरोधक जे आहेत ते टीका करताना पाहायला मिळतात. मनोज जरांगे पाटील म्हणतात की मराठा नाही आहेत तुम्ही आंदोलन.
मी मराठा नाही, म्हणजे आंदोलन करता ते मराठा नाही. अहो, माझ्या डोक्यावर केस नाहीये तेव्हापासून मराठा समाजाला आरक्षण भेटावसाठी या ठिकाणी मी आंदोलन करतोय. आणि मनोज जरांगे पाटलांनी जेव्हा जेव्हा आंदोलन केलं त्या प्रत्येक आंदोलनाला आम्ही या ठिकाणी जरांगे पाटलाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आता जरांगे पाटलांना आम्ही दरवेळेस पाठिंबा देत आलेलो आहे. आता मी काय करतो, या सगळ्याच्या सगळ्या राजकीय पक्षांनी तुमच्या पक्षाची भूमिका काय ती स्पष्ट करा म्हणून मी या ठिकाणी मागणी करतोय. आणि मी आता पुरस्कृत जर आमचं आंदोलन जर असतं तर मला सांगा, आज काल आम्ही उद्धव साहेबांची भेट घेतली, आता अजितदादांची भेट घेतली, मंगळवारी आम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना पण विचारणार आहोत, sharad pawar साहेबांना पण या ठिकाणी विचारून राहिलो. नंतर आम्ही eknath shinde साहेबांना विचारणार आहे, नाना पटोले साहेबांना या ठिकाणी विचारणार आहे की तुमच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करा. या महाराष्ट्रातला तमाम मराठा बघतोय, या महाराष्ट्रातला तमाम मराठा बघतोय या सगळ्या पक्षप्रमुखांना भेटल्यानंतर ते पक्षप्रमुख त्यांच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी जाहीर करून राहिली. आणि याच्यामध्ये आता कोणतं आंदोलन होतं हे सांगा मला तुम्ही आता.
तुम्ही वांद्र्यात आंदोलन करत होता, त्यावेळेस भाजपचे काही कार्यकर्ते तुमच्या आंदोलनात सहभागी होते.
भाजपचे कार्यकर्ते होते तुमच्या.
एकदा बघा, महाराष्ट्रात मराठा आंदोलन करत असताना हा आता मी काय बघू का कोण आलो ते कॅट कोण त्या ठिकाणी
त्यांनी बोलण्याची भूमिका पण घेतली नाही. तुम्ही काय मानलं?
बरं का, ते मी बघितलं नाही, नंतर बघितलं. मी तुम्हाला सांगू इच्छितो, आमचं जे आंदोलन आहे हे सर्वपक्षीय प्रमुखांच्या विरोधात आहे. हे काय वैयक्तिक काय एखाद्याच्या विरोधात आज आंदोलन थोडी आमचं. हा आता आपण सगळ्यांनी बघितलं असेल, काल आपल्या राज्याचे विरोधी पक्षनेते सन्माननीय अंबादास दानवे काय म्हणे, काही भाजप पुरस्कृत आंदोलन आहे. अहो मंगळवारी चाललो ना आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सागर बंगल्यावरती. हा त्याच्यानंतर नाना पटोले साहेबाकडे जाणार, sharad pawar साहेबाकडे जाणार. मग हे कोणतं पुरस्कृत आंदोलन मला सांगा बरं. जेव्हा आम्ही आमच्या सगळ्या पक्षाची भूमिका या ठिकाणी अखंड महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजासमोर या सर्व राजकीय पक्षांची काय भूमिका आहे ही समोर आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत.
दादा, हिंदी में जानना चाहेंगे आप अजीत थांबा की, अरे सर थांबा की, हिंदी बोलत ना, हिंदी तरी बोलत ना, हिंदी तरी. सर, आप ajit pawar से मुलाकात कर रहे हैं, क्या कुछ उनसे आपने मांग ली, क्या कुछ उनका स्पष्ट क्या कहना है?
बोल. देखो, मराठा क्रांति ठोक मोर्चे की मांग है कि मराठा समाज को ओबीसी में से आरक्षण मिलने को होना, और अजीत दादा को आज मिलके हमने वही निवेदन दिया है जो कल उद्धव साहब को हमने दिया था. उद्धव साहब ने भी उनकी भूमिका कल आपके सामने स्पष्ट की. आप सब यहाँ पे आए हुए, आप अजीत दादा की मुलाकात लीजिए. आप अजीत दादा की पक्ष की भूमिका भी आप सबके सामने आने वाली है. और ये मराठा क्रांति ठोक मोर्चा, ये सब राजनीति के जो प्रमुख है, इनकी पक्ष की क्या भूमिका है, ये हम मराठा समाज के सामने लाने का काम कर रहे हैं.
ajit pawar ने क्या कहा उनसे मुलाकात, उन्होंने क्या कहा?
अभी अजीत दादा पवार को हमने बताया है कि आपके जो छगन भुजबल साहब है उनको भी जरा आप बताइए, वो मराठा समाज के बारे में अलग बात करते, उनकी हकालपट्टी करिए. पिछले टाइम हमने राज्यपाल साहब को भी निवेदन दिया था. और दूसरी बात, हम हर एक पक्ष को प्रमुख के घर पे जाने वाले.
sharad pawar से मुलाकात करे और sir, sharad pawar साहब।
sharad pawar साहब मंगलवार के दिन अगर नहीं हुए और देवेंद्र फडणवीस साहब भी मंगलवार के दिन नहीं हुए, तो सागर बंगला और सिल्वर ओक बंगले के सामने जाके हम उनके घर को निवेदन चिपका के आएंगे और बता देंगे वहां पे जाके क्या कि इनका आरक्षण को विरोध है.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.